नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय कोर्ट परिसरात गैरवर्तनाबाबत एडवोकेट मनोज आहेर यांची पत्रकार परिषद संपन्न. तक्रारदार स्नेहल किशोर पाटील यांच्या अनुषंगाने दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी नाशिक जिल्हा सत्र न्यायालय कोर्ट आवारात स्नेहल किशोर पाटील यांचा भाऊ अंकुश लक्ष्मण शेवाळे यास पेशी हजर करतेवेळी स्नेहल किशोर पाटील आणि त्यांचे कुटुंबीय जात असताना फिर्याददार प्रशांत खंडेराव जाधव आणि त्यांचे सहकारी यांनी घोळका करून स्नेहल किशोर पाटील यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत, अश्लील हावभाव करत मारहाण केली. सदर गैरअर्जदार प्रशांत खंडेराव जाधव आणि स्नेहल किशोर पाटील यांचे बंधू अंकुश लक्ष्मण शेवाळे यांच्या केसमध्ये प्रशांत खंडेराव जाधव हे फिर्याददार असून दबाव टाकण्याकरता त्यांनी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय कोर्ट परिसरात स्नेहल किशोर पाटील यांना अश्लील शिवीगाळ व अश्लील स्पर्श करत मारहाण केली. त्याबाबतची तक्रार सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक येथे करण्यात आली असून सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. त्याबाबत तक्रारदार स्नेहल किशोर पाटील यांचे वकील एडवोकेट मनोज आहेर यांनी नुकतीच शिवसागर हॉटेल, पाथर्डी फाटा, नाशिक येथे पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सरकारवाडा पोलीस ठाणे येथे अंकुश शेवाळे यांची जी संबंधित संशयित जे आरोपी आहेत गोळीबार प्रकरणातील, त्यांच्या बहिणीने 300 त्या ठिकाणी विनयभंगाचा तक्रार दाखल केलेली आहे. त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून तिच्या वकीलपत्र मी घेतलेलं होतं. त्यासोबतच या गोळीबार प्रकरणामधील काही वेगवेगळे तथ्य आपल्यापुढे मांडणं अनिवार्य वाटलं, म्हणून या संदर्भामध्ये आपण ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. या गोळीबार प्रकरणाचे विविध अंग याच्यामध्ये विस्तारित स्वरूपात आपल्याशी डिस्कस आपल्या समोर मांडणं गरजेचं आहे. या प्रकरणामध्ये जो दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जेव्हा अंकुश शेवाळे यांची न्यायालयीन कस्टडीमध्ये न्यायालयामध्ये जेव्हा त्यांची पेशी होती, त्यावेळेस संबंधित पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यावरती मारहाण केल्याचा गंभीर आरोप न्यायालयामध्ये झाला. त्या संदर्भात मान्य न्यायालयाने संबंधित अधिकारी आणि पोलिसांच्या विरोधामध्ये चौकशीचे आदेश दिले. त्याच पद्धतीने इन कॅमेरा त्यांची मेडिकलसुद्धा झालेले आहेत आणि सदरचं बाब हे प्रचंड गंभीर आहेत. त्यामध्ये जी कस्टडी जी क्रुएल्टी आहेत ती प्राथमिक दृश्य आलेल्या आहेत. आता ती गंभीर का असावी, तर याच्या मागचं कारण असं आहे की ज्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती, ज्या पोलीस अधिकाऱ्यांवरती सदर मारहाणीचा जो आरोप आहे, तर त्या पोलीस कर्मचाऱ्यांचे संबंधित फिर्यादी प्रशांत जाधव यांच्यासोबतचे जे काही आर्थिक संबंध किंवा वैयक्तिक संबंध आहेत, याबाबतचे पुरावे मी आपल्याला प्रेस नोटसोबत दिलेले आहेत. यांचे जे काही सोबत असलेले पार्ट्या असतील, काय असतील, याचे फोटो मी आपल्यापुढे दिलेले आहेत. त्यामुळे हा प्रकरण गंभीर आहे आणि या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत जे विविध जे काही विविध प्रकरणं झालेली आहेत त्या विविध प्रकरणांचा खुलासा आपल्यापुढे करणं गरजेचं आहे. सन 2019मध्ये 24/3/2019मध्ये देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये संबंधित प्रशांत जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा नंबर 48/2019 हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये त्यांना नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये पाठवलेलं होतं. त्या कारागृहामध्ये सर्कल क्रमांक 5मध्ये ज्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं त्यामध्ये संबंधित संशयित आरोपी श्रीकांत वाकोडे म्हणजे जो बारके आहेत तो त्यांच्यासोबत होता आणि त्यांचे मैत्री संबंध सन 2019पासून तर अद्याप पावेतो आहेत. जर सदर गोळीबार प्रकरणामध्ये जर संबंधित आरोपी हा जर होता आणि तो त्यांच्या ओळखीचा होता तर त्या फायरिंगमध्ये यांनी त्याचं नाव का घेतलं नाही, हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यासोबत सदरची जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस ज्या साधारणतः 600हून अधिक संशयितांवरती संशय घेण्यात आला होता, त्यामध्ये काही बीफ मर्चंट होते, 100हून अधिक बीफ मर्चंट होते. त्या बीफ मर्चंटांचा जर या गुन्ह्यामध्ये संबंध नव्हता तर त्यांच्यावर संशय का घेण्यात आला होता याबाबतचाही खुलासा होणं गरजेचं आहे. बीफ मर्चंट या पोलीस कर्मचाऱ्यांचे जे नावं या कस्टडियल क्रुएल्टीमध्ये नाव आलेलं आहेत यांना हाताशी धरून नाशिक ग्रामीण हद्दीमध्ये जाणारे जे बीफचे ट्रक आहेत त्यांना वळवून पुन्हा नाशिक अंबड पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये गरवारे पॉईंटला आणून त्या बीफ मर्चंटांकडनं खंडणी मागणारे कोण आहेत याबाबतचा खुलासा झाला पाहिजे. याबाबतचे पुरावेसुद्धा, कारण जर या बीफ मर्चंटांचं नाव आलं होतं तर 100% त्यामध्ये काहीतरी तथ्य असावं. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये नाशिक पोलीस आयुक्त यांच्या सही शिक्क्याने आणि अंबड पोलीस ठाणे चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या सही शिक्क्याने जानेवारी 2024 पासून सिडकोतील नाशिकमधील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींना खोट्या नोटिसांची बजावणी करून या पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत बजावणी करून त्यांना पोलीस चौकींना बोलून त्यांच्याकडनं सदर प्रकरण दाबण्याकरता मोठ्या मोठ्या रकमेंची मागणी केलेली आहे. त्या संदर्भामध्ये नाशिक मधील अंबड पोलीस ठाण्यामध्ये ऑलरेडी तक्रार दाखल आहेत आणि त्या तक्रारीमध्ये मान्य पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवरती डिपार्टमेंटल इन्क्वायरी बसवलेल्या आहेत आणि त्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी ज्या पोलीस अधिकाऱ्याकडे दिली होती, स्वर्गवासी अशोक नजन साहेब यांच्याकडे ती तक्रार दिलेली होती आणि त्यांचा 2 दिवसामध्ये आत्महत्या झालेली आहे. ललित पाटील प्रकरणाने नाशिकमध्ये खळबळ उडाली होती आणि म्हणून या प्रकरणाचंही गांभीर्याने चौकशी होणं गरजेचं आहे. या पोलिसांच्या व्यतिरिक्त तडजोड करायला येणारे माणसं कोण होते याचाही आपल्याकडे पुरावा आहे. त्यासोबत त्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य घेऊन मान्य पोलीस आयुक्त यांनी त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्या पद्धतीने खंडणी आणि विविध स्वरूपाचे जे हे चाललेलं आहे, तर याला वाचा फोडणं गरजेचं आहे. त्याच प्रकाराने जर सन 2022मध्ये गोळीबार प्रकरणामध्ये संशयित असलेली जी महिला आहेत, त्या महिलेचं नाव मी आपल्या काय प्रोफेशनल एथिक्स असल्याकारणाने त्या महिलेचं नाव मी लीक करू शकत नाही, परंतु त्या महिलेला आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजे प्रियकराला जेव्हा संशयित म्हणून तिचं नाव घेण्यात आलं आणि जर त्या व्यक्तीचं किंवा त्या महिलेचं जर सदर प्रकरणामध्ये जर काही संबंध नाही, तर त्या महिलेच्या बाबत संशय घेण्याचं कारण काय, याबाबत तत्कालीन जे काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर निंबाळकर साहेब होते, तर त्यांनी त्यामध्ये चौकशी होणं गरजेचं होतं. त्या महिलेसोबत काही अत्याचार झाला आहे का याबाबतची दाट शक्यता नकारता येणार नाही. या संपूर्ण प्रकरणामध्ये जो या प्रशांत जाधव यांना जी काही या प्रकरणानंतर जी गण पुरवण्यात आली, ज्या संदर्भामध्ये कायदेशीर प्रोसिडिंग करून यांनी जी गण मिळवलेली आहेत, 2019मध्ये जर यांच्यावरती गुन्हा दाखल होता तर ती माहिती यांनी लपवून प्रशासनाची डोळ्यात धुळफेक करून त्या बंदुकीचा परवाना मिळवलेला आहे. त्यासोबतच जे सनद प्रक्रियेमध्ये नामनिर्देशन फॉर्म भरला जात असतो, तर त्याच्यामध्ये जी NOC घेतलेल्या आहेत विविध पोलीस ठाण्याच्या, तर त्या पोलीस ठाण्याच्या याच्यामध्ये सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे की नाही, त्याची माहिती मांडलेली आहे की नाही, किंवा ती लपवलेली आहे का, लपवली असेल त्यावरती काय कारवाई झालेली आहे, या सर्व बाबींचा उकल होणं गरजेचं आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याच पद्धतीने आपल्या इथे 19 फेब्रुवारी 2024मध्ये अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी एक रेप प्रकरण दाखल आणि ते गंगापूर रोड पोलीस स्टेशनला वर्ग झालं होतं. त्यातील जी महिला फिर्यादी आहे तिला फितवून नाशिकमधील अत्यंत सामाजिक प्रतिष्ठित अशा व्यक्तींना त्या महिलेच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांच्या सहकाऱ्यांनी जी खंडणी मागितलेली आहेत आणि नंतरून त्या फिर्यादीनेच त्या महिलेने याबाबतची संपूर्ण माहिती दिली आहे की ती खंडणी मागणारा तिचा भाऊ म्हणजेच आणि तिलाही ब्लॅकमेल करून, तिलाही पडद्याआड करून संबंधित व्यक्तीकडनं 25 लाखाची मागणी करणारे व्यक्ती कोण याचाही तपास होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे नवीन नाशिकमध्ये या सगळे प्रकार घडत आहेत, त्यामुळे सदरची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. या सर्व अन्यायाला वाचा फोडावी याबाबत ऑलरेडी तक्रारी दाखल आहेत, याचा पाठपुरावा आपण करत आहोत. केवळ पाठपुरावा नाही तर न्यायालयीन सुद्धा याबाबतची उद्या आम्ही नाशिक जिल्ह्याचे जे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज आहेत तर त्यांच्याकडे आम्ही जे आमचे काही वकील मित्र आहेत, वकील संघटन, आम्ही याबाबत जे काही ज्युडिशियल जे काही कस्टडियल क्रुएल्टी झालेले आहेत, त्याच पद्धतीने न्यायालयीन आवारामध्ये जे काही मारहाण झालेले आहेत तर त्या सर्व बाबींचा बाबत आम्ही ऑलरेडी तक्रार दाखल केलेली आहे आणि त्याबाबत चौकशीसुद्धा करणार आहोत. आपला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.